नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कुंभोज येथील 30 वर्षीय युवकाचा अचानक मृत्यू, कारण अद्याप स्पष्ट नाही. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावात राहणाऱ्या 30 वर्षीय युवकाचा काल 28 एप्रिल रोजी रात्री अचानक मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मृत युवकाचं नाव रोहित राजकुमार कोळी असं आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास घडली असून त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या प्रकरणाची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. पोस्टमार्टम करण्यात आलं असून मृत्यूचं कारण निश्चित होण्यासाठी विसेरा राखून ठेवण्यात आलाय, अशी माहिती पोलिसांनी दिली. पुढील तपास सुरू आहे. या अचानक घडलेल्या घटनेमुळे कुंभोज गावात शोककळा पसरली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.